अब्दुल सत्तारचं पण नाव आहे आणि arjun khotkar साहेबांचं पण नाव आहे याच्यामध्ये. कारण रावसाहेब दानवेंनी काय केलेलं आहे की ह्या लोकांची तक्रारी दाखल करायला आणि आम्हाला तक्रारी करण्याला प्रवृत्त केलेले आहे आणि त्यांचे विविध प्रकरणं बाहेर काढून त्यांची ईडी असेल, सी बी आय असेल किंवा सी I D असेल, चौकशी तक्रार दाखल करून चौकशी त्यांची केलेली आहे. त्याच्यामध्ये arjun खोतकरांची ईडी लागलेली आहे. अब्दुल सत्तारच्या मागे सुद्धा चौकशीचे ससेमिरा चालू आहे सध्या आणि तो सुद्धा त्रस्त झालेला आहे. तर ह्या लोकांशी त्यांनी काय केलं, ह्या चौकशा लावून राजकीय त्यांनी तिथं सेटलमेंट केलेली आहे आणि ह्या लोकांना पुन्हा त्यांनी सोबत घेतलेले आहे आणि कुठंतरी इथं ब्लॅकमेल म्हणजे हा प्रकार झालेला आहे. लोकांना म्हणजे विरोधकांना ब्लॅकमेल करून आपल्यासोबत जोडणे हा जो म्हणजे एक ब्लॅकमेलचा प्रकार चालू आहे तो जनतेमध्ये कुठे कुठेतरी उजागर व्हावा आणि प्रेस माध्यमात यावं म्हणून ही प्रेस बोलवण्यात आलेली आहे.
तुम्ही जे म्हणतायत की अं, राव अं, सत्तारवरून तुम्ही जे आरोप केले किंवा जे चौकशा करायला लावल्या ते तुम्हाला रावसाहेब दानवेंनी करायला लावले होते असं तुमचं म्हणणं आहे का?
हे सगळे जे मी जेवढे तक्रारी दिलेल्या आहेत की abdul sattar, माझ्या सुरुवातीला छोटे तक्रारी होत्या, नगर परिषद पुरत्या त्या मर्यादित होत्या, पण त्या तक्रारीच्या नंतर त्यांनी मोठ्या तक्रारी काढ्या म्हणजे रोके मोठे प्रकरण मला काढायला लावले, मोठे तक्रारी त्यांनी द्यायला लावल्या आणि हे रावसाहेब दानवेंनी करायला लावले. आणि माझ्या प्रत्येक आंदोलनामध्ये तुम्ही बघत बघितलं असेल, जेवढे माझे आंदोलन झाले त्याच्यामध्ये भाजपचे लोक सामील होत होते वारंवार. तर कुठे ना कुठे हा त्यांचा रोल आहे हे मी सिद्ध करू शकतो.
अ, दानवेंचा यामध्ये रोल काय होता नेमकं, ते काय करायचे?
दानवे साहेबांचा असा रोल होता, जेव्हा abdul sattar विरोधक होते तर त्यांना दाबण्यासाठी किंवा त्यांना एकतर दाबण्यासाठी म्हणा किंवा सोबत जोडण्यासाठी म्हणा, तर त्यांनी ह्या तक्रारी देण्यास भाग पाडले आणि त्यांचा तो हेतू त्यांनी स्वार्थ पूर्ण केला आमच्या माध्यमातून. आणि त्यांच्याशी त्यांनी दोन हजार अठरामध्ये रात्री वर्षा बंगल्यावर एक वाजून वीस मिनिटाला जे बसले होते तिथं बैठक झाली आणि कुठेतरी ही राजकीय सेटलमेंट झाली. त्याच्यामुळे abdul sattar आज त्यांच्यासोबत आहेत, त्यांचं काम करतायत, म्हणजे कुठेतरी त्यांचा राजकीय फायदा याच्यामध्ये झालेला आहे आमच्या माध्यमातून.
ओके, मग तुमचं म्हणणं काय आता, तुम्हाला काय अपेक्षित आहे?
आमची अपेक्षा अशी आहे की बाबा abdul sattar जर तुमच्यासोबत आलेला असेल तर आमच्या तक्रारीचं काय, मग आमच्या तक्रारीचं पुढे काय होणार आहे? जर तुम्ही सेटलमेंट करून घेतलं असेल तर abdul sattar कारवाई होणार आहे का नाही होणार आहे, कर कारण तो आता मित्रपक्ष आहे तुमच्यासोबत. मग याचा अर्थ असा होईल की भविष्यामध्ये की तुम्ही जर स हे प्रकरण दाबून टाकणार आहेत आणि शंभर टक्के प्रकरण दबलेले, कारण मी आजसुद्धा ईडीला किंवा बाकीच्या डिपार्टमेंटला मी जेव्हा आर टी आयचे अर्ज टाकतो तर उत्तर देत नाही, मला त्या उत्तर मिळत नाही आणि माझा कोणत्याही पत्राला प्रत प्रतिसाद देत नाहीत.